नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत pu. La. Deshpande यांचे अपूर्वाई. मी तर परदेशात जाताना कोणत्या एका गोष्टीमुळे सदैव गोंधळात पडलो असेन तर ह्या पौंड, शिलिंग, पेन्साच्या. 12 पेन्स म्हणजे 1 शिलिंग आणि 20 शिलिंग म्हणजे 1 पौंड ह्या कोष्टकाच्या शाळा सुटतानाच काडीमोड झालेला. पुन्हा ही मंडळी आयुष्यात येतील असे चुकूनही वाटले नव्हते. विशेषतः परदेशी चलन व हुंडावळणी हे शब्द तर मला एका दमात उच्चारणेही जड होते. तरी बरे, विमानाने जात असल्यामुळे डार्डानेल्सची समुद्रधुनी, जिब्राल्टर, मेडिटेरेनियन समुद्र वगैरे प्राचीन मंडईचे दर्शन हुकणार होते. भूगोल हा विषय मला गणिताइतकाच प्रिय. पृथ्वीचा वाटोळेपणा माझ्या भूगोलाच्या पेपरात पहिल्या पानावर अनेक वेळा सिद्ध झालेला आहे. त्यातल्या त्यात पीत समुद्र, तांबडा समुद्र, काळा समुद्र, इराणचे आखात, आशिया मायनर, तायग्रीस आणि युफ्राटीस ह्या मला बहुधा नद्या वाटत होत्या की अजूनही आहेत हे देव जाणे. ह्या माझ्या गनिमांच्या डोक्यावरून मी उडत जाणार होतो. विमान कंपनीची कचेरी ही आतून देखील बाहेरून सजवलेल्या दुकानाच्या खिडक्यांसारखी सुंदर असते. आजवर निपाणी, संकेश्वर, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, फार तर नवी दिल्ली असली तिकिटे मागायची सवय. त्यामुळे लंडनचे तिकीट कसे मागायचे हा एक चिमुकला पेचच होता. मला एक जुना अनुभव आठवला. भो पंचम जॉर्ज भूप गादीवर होते त्यावेळची गोष्ट. आम्ही दोन चार मित्रांनी मॉन्जिनीत जेवायला जायचा बेत केला होता. त्या काळातले मॉन्जिनी म्हणजे काय सांगावे महाराजा या स्वरूपाचे होते. आता ते मॉन्जिनीही गेले आणि जॉर्ज भूपही भो म्हणायला राहिले नाहीत. मॉन्जिनी ही त्या प्रचंड उपहारगृहाबाहेरची पाटी वाचून कुत्र्यापासून सावध रहा ही पाटी वाचल्यावर होतात तसे आमचे चेहरे झाले होते. तोपर्यंतचा आमचा जेवणाभो मामा काणे, काका तांबे इत्यादी आचार्य मातुलांच्या पलीकडे गेला नव्हता आणि इंग्रजही तर्खडकरांच्या तिन्ही पुस्तकांना टेकून उभे राहिलेले होते. त्यामुळे दुपारच्या जेवणाला डिनर म्हणतात का सपर याची चिकित्सा मॉन्जिनीच्या पायरीशी सुरू झाली. चौघा मित्रांच्या खिशात मिळून वट्ट 10 एक रुपये होते. त्यावेळी मुंबईस राईस प्लेट 2.5 आणे व मटण वाटीसह 4 आणे होती. त्यामुळे जास्तीत जास्त म्हणजे दसपट रेट असला तरी चौघात मिळून 10 रुपयात भागावे असा हिशोब झाला होता. तात्पर्य, पैशाची बाजू बळकट होती असे आम्हाला वाटले. फक्त प्रश्न होता, ताट मागायचे कसे? शेवटी प्रत्येकाने आपापल्या कुलदेवतेचे स्मरण करून आत पाऊल टाकले. बराच वेळ आमच्याकडे कोणाचेच लक्ष गेले नाही आणि आम्हीही त्या अत्यंत अपरिचित वातावरणात तरंगायला लागलो होतो. ती चादरी पसरलेली मेजे, कोपऱ्यातून येणारे इंग्रजी संगीताचे सूर, भर दुपारची वेळ असूनही त्या विस्तीर्ण दिवाणखान्यात प्रकाश अंधुक अंधुक होता. तरी देखील त्या टेबलावर ठेवलेले काटेचमचे चकचकत होते. त्या काळात टेबलावर काटा पाहिला की अंगावर दुसरा यायचा. सुरी, काटा, चमचा या गोष्टींची बालपणापासून धास्तीच. अभक्ष्यांचे भय नव्हते, परंतु नळी काट्याने कशी उचलायची? सुपात पाव बुडवून खाता येतो का? टेबलावर दोन तीन सुऱ्या काय कापण्याच्या उद्देशाने ठेवल्या असावेत? आणि डाव्या हातात सुरी की काटा यासारखे मूलभूत प्रश्न डोक्यात थैमान घालीत होते. अशा या गोंधळलेल्या अवस्थेत आम्ही चौघे उभे असताना "येस सर" असा आवाज कानावर आला. कोणत्याही गोऱ्या माणसाने आम्हाला सर म्हटल्याचा हा पहिलावहिला प्रसंग. आम्हाला त्याने एका टेबलापाशी नेले, खुर्च्या ओढल्या आणि ठरल्यासारखा चौघांनीही कपाळावरचा घाम टिपला. स्थानापन्न झाल्यावर कोणत्याही देशी हॉटेलात विचारायचा पहिला प्रश्न आमच्यातल्या एका निळूने इंग्रजीत विचारला, "What is what?" आणि त्या गोऱ्या परिचारकाने, वास्तविक तो तितका गोरा नव्हता, पण त्या अंधुक प्रकाशात आणि इंग्रजी वातावरणात आम्हाला प्रत्येकजण गोरा वाटत होता, त्यातला फक्त हॉट शब्द ऐकून खांबाजवळचा पंखा चालू केला आणि आमच्यापुढे मेनू ठेवला. पुढील 5-6 मिनिटात त्या मेनूवरील हॉर्स दे आणि तरी येथपासून ते शेवटपर्यंतची नावे वाचण्यात लावण्यात गेली. एकही शब्द लागत नव्हता. फक्त पुढच्या किमती कळत होत्या. आता जेवण मागवायचे कसे, हा सुरुवातीपासून भेडसावणारा प्रश्न पुन्हा दुप्पट जोराने उभा राहिला. त्यातून तो वेटर कांबळीच्या मेणाच्या प्रदर्शनातील माणसासारखा निश्चल उभा होता. शेवटी निळूने पुन्हा एकदा "What is hot?" असे पुटपुटून पाहिले. उत्तर नाही. मग मी नुसतेच एकदा त्याच्याकडे पाहून हसायचा प्रयत्न केला. तो पुन्हा गप्प. काही क्षण अशा चमत्कारिक शांततेत गेले आणि चौघांपैकी कुणाच्यातरी तोंडून "Four cups of tea and biscuits" असे शब्द सांडले. "फोर टीज" असे म्हणत तो गेला. टीचे अनेकवचन कपांच्या हिशोबात टीज असे होते हे तर्खडकरांच्या मालेत, काळेज ट्रान्सलेशनच्या किंवा नेसल्स, मॅकमिलन वगैरे महात्म्यांच्या कोणत्याही ग्रंथात आढळलेले नसल्यामुळे फोर टीजचा व फॉर्टीचा थोडासा आमच्या डोक्यात घोळ झाला. बहुधा फॉर्टी ही बिस्किटांची संख्या असावी असे गोविंदाला वाटले.
प्रत्येकी 10 बिस्कुटे सहज उडवता येतील असेही समाधान करून घेतले. शेवटी चहादाण्यातून चहा आला. त्यात एक नुसती गुबगुबीत उशी होती. हा प्रकार काय आहे कळेना. अनेक वर्षांनंतर त्याला टिकोजी म्हणतात हे कळले. निळूची कल्पना ती 40 बिस्किटांची भरलेली पिशवी आहे अशी झाली आणि ते प्रकरण उचलण्याचा प्रयत्न केला. त्यापुढच्या प्रकाराचे वर्णन करण्यात अर्थ नाही. त्या कडक चहापैकी निम्मा अंगावर घेऊन अनेक चमत्कारिक नजरा चुकवीत आम्ही फुटपाथवर उभे होतो. सारे तडखरकर काळे मॅकमिलन आणि नेल्सन कोळून पिऊनही इंग्रजी हॉटेलात जाऊन चहा कसा प्यावा अगर चार ताटे कशी मागवावी हे काही शिक्षण मिळाले नव्हते. परवापर्यंत कोर्टातून हिंडताना, मॉन्जिनीच्या लगतच्या फुटपाथावरून जाताना उगीचच धडधडल्यासारखे होत होते. स्वातंत्र्याच्या चळवळीत मॉन्जिनीच्या त्या दुकानात शिरून सगळ्या कपबशा फोडण्याचे राष्ट्रकार्य करायची एक क्रांतिकारक कल्पना अनेक दिवस माझ्या डोक्यात रेंगाळत होती. इंटरनॅशनल एअरलाईन्सच्या त्या गुळगुळीत आणि चकचकीत कचेरीत लंडनचे तिकीट काढायला जाताना माझी अवस्था पुन्हा एकदा तशीच झाली. त्यातून मी त्या दिवशी मुंबईत भयंकर उकडत असल्यामुळे लेंगा आणि मलमली सदरा घालून त्या कचेरीत गेलो होतो. त्यामुळे त्या अद्ययावत वातावरणात मी अगदीच विदाऊट तिकीट माणसासारखा माझा मलाच वाटायला लागलो. Is weekly असं तत्सम मासिकात आढळणाऱ्या बायकांशी एकूण आपल्याला बोलण्या चालण्याचे प्रसंग कमीच येतात. त्यातून टूथपेस्टच्या जाहिरातींसारखे त्यांचे ते स्मितहास्य, अभ्यासपूर्ण सहजतेने साधणारी त्यांच्या पदराची चालढकल, मंद सुगंधाचा दरवळ, त्याला साथ देणारी रंगीत पार्श्वभूमी, ते भलतेच लाघवी अगत्य, ह्या साऱ्या प्रकारात माझे तिकीट काढून का होऊ देईना हा प्रश्न तसाच राहिला. वास्तविक माझे तिकीट आधीच काढलेले होते. मला फक्त ते त्यांच्याकडून आणायचे होते. परंतु ते हस्तगत होण्यापूर्वी इतर काही दिव्यातून पार पडावे लागते. ती दिव्य मी व ही गेला महिनाभर करीत होतो. इंग्लंडला जायला कोणती इंजेक्शने घ्यावी लागतात ह्या प्रश्नाला फक्त दमा, रक्तक्षय आणि बाळंतरोग ह्याखेरीज बहुतेक सगळ्या रोगांची नावे मला सांगितली गेली. देवी, कॉलरा, टायफॉईड, पिवळा ताप, प्लेग, मलेरिया, कांजिण्या, गोवर, निमोनिया, संधिवात, ब्लड प्रेशर, मधुमेह, ज्याला जे सुचेल ते तो सुचवीत होता. ह्याविषयी अनेक मतभेद होते. काहींच्या मते फक्त देवीवर भागेल, तर काहीजण त्याच्या जोडीला कॉलरा आणि टायफॉईड घालीत होते. पिवळ्या तापावर फारच दुमत होते.
पिवळा ताप फक्त अमेरिकेला जायला अडवतो असे त्यांचे म्हणणे. काहींच्या मते प्रवासासाठी जरी ह्या लशी टोचून घेणे आवश्यक असले तरी इतक्या दूर देशी जात आहात, एकदा चेकअप करून घ्या. वास्तविक मला सरकारी कारणांसाठी सर्जन जनरलचे सर्टिफिकेट घ्यावे लागले होतेच. ते वातावरण पाहून तर मला दिवाकरांच्या कारकुनातल्या वातावरणाची आठवण झाली होती. परंतु लस टोचवून घेणे हे स्वतंत्र प्रकरण होते. देवीवर सर्वांचे एकमत झाले तेव्हा त्या मोहिमेवर निघालो. ही व्यवस्था मुंबई म्युनिसिपालिटीची असल्यामुळे मनात भीती होतीच, कारण म्युनिसिपालिटीच्या हातात काम गेले की वेळेवर होणे कर्मकठीण. मग ती म्युनिसिपालिटी मुंबईची असो की व्हेनेझुएलाची असो. पण देवीच्या बाबतीत मात्र धक्काच बसला. त्या कचेरीत टोचून घ्यायला आलेल्या माणसांबद्दल प्रेम आढळले. हा हा म्हणता त्यांनी टीका काढल्या. वास्तविक इंजेक्शन या गोष्टीचे मला उगाचच भय आहे. त्या मानाने कुटुंब बरेच धीट. अगदी गोंदून घेतलेल्या हौसेने तिने कॉलराच्या आणि देवीच्या सुया टोचून घेतल्या होत्या. शेवटी 72 रोगांपैकी 70 वजा झाले आणि फक्त देवी आणि कॉलरा या दोन ज्वरांवर आमची सुटका झाली. हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये फक्त कुत्रा चावला तरच जावे लागते अशी एक माझी समजूत होती. सुदैवाने अजून मला कुठल्याही कुत्र्याने तोंड लावले नाही. माझ्या आयुष्यात अनेक कुत्री आली आणि गेली, पण एकानेही तोंड अगर पाय वर करून माझ्याकडे वाट वाकडी केली नाही. त्यामुळे हाफकिनमध्ये पाऊल ठेवताना मी दहा दहा वेळा मला कुत्र्यांचे इंजेक्शन नको आहे, कॉलराचे हवे आहे हे प्रत्येक शिपायाला बजावीत कॉलऱ्यापर्यंत जाऊन पोचलो. तिथे सुमारे 100 माणसांची बारी लागली होती. त्यात काही पिवळ्या तापाचे लोक मला आढळले. पुन्हा मी बुचकळ्यात पडलो. पण आफ्रिकेला व अमेरिकेला जायला पिवळा ताप टोचवला जातो. इंग्रज पिवळ्या तापाला धूप घालत नाही हे मला तिथे कळले. रांग मात्र दोन्ही रोगांची एकच होती. मला मनातून उगीचच आपण कुत्र्याच्या रांगेत नाही ना असे वाटत होते. परंतु कुत्र्याची इंजेक्शने पोटात देतात असे मी ऐकले होते. वास्तविक प्रत्येक गेलेली गोष्ट पोटातच जात असताना सुई खुपसून पोटात औषध का घालतात? पण हा प्रश्न माझा नव्हता. मी फक्त कॉलरा कॉलरा म्हणत उभा होतो. कारण त्या संमिश्र रांगेत गफलतीने मला कॉलरा टोचण्याऐवजी पिवळा ताप टोचला असता तर मला इंग्लंडला जाण्याऐवजी आफ्रिकेला जावे लागले असते. शेवटी सुमारे एक तासाने पुढल्या माणसाची पाळी आली. त्याने अस्तन्या सारवायला सुरुवात केली. माझा अर्धा बुशशर्ट असल्यामुळे अस्तन्या सांगण्याचा प्रश्नच नव्हता.
तो गृहस्थ कॉलरातला आहे की पिवळ्या तापातला आहे याची मी खात्री करून घेतली. त्याचा आफ्रिकेला व्यापार होता आणि 5 वर्षांनंतर वर्षभर तो देसमधी वापस राहून परत टांगानिकामधी बिझिनेस करायसाठी बायडीला फर्स्ट टाईमाला घेऊन चालला होता. बायडीच्या हातात जुळी मुले होती. 5 वर्षांनंतरचे देसमधले एक वर्ष त्याने चांगलेच सत्कारणी लावले होते. त्या तान्ह्या अर्भकांना टोचताना पाहून मला कळवळा आला. तेवढ्यात मी त्या डॉक्टरच्या बाजूला उभ्या असलेल्या परिचारिकेच्या टेबलावर निरनिराळ्या लशी आणि सुया आहेत की नाही याची खात्री करून घेतली. पुढल्या माणसाचे टोचून झाले. हं, कुठे जाणार? डॉक्टर म्हणाले. कॉलऱ्याला, म्हणजे इंग्लंडला. पासपोर्ट? ह्या सगळ्या गडबडीत मी पासपोर्ट न्यायला विसरलो होतो. टोचून घ्यायला जाताना पासपोर्ट लागतो हे मला कोणीही सांगितले नव्हते. एक तास बारीत उभे राहण्याची तपश्चर्या फुकट गेली होती.